बांगलादेश येथे उद्भवलेल्या परिस्थितीनंतर हिंदू तीव्र हल्ले होत असून अनेक हत्या करण्यात आल्या आहेत. याचा निषेध म्हणून आज सटाणा शहर कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी सकल हिंदू समाज एकत्र येऊन देव मामलेदार यशवंत महाराज यांच्या मंदिरापासून ते मुख्य बाजारपेठ व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला हार घालून व जोरदार घोषणाबाजी करत हा मोर्चा तहसील कार्यालयासमोर येऊन थांबला. या दरम्यान विविध मान्यवरांची भाषणे झाली. यामध्ये पंकज सोनवणे, मंगेश खैरनार, बाळासाहेब सोनवणे, नंद दीपक नंदाळे, कीर्तनकार परमिल जोशी, साहेबराव सोनवणे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते प्रदीप आबास बच्छाव, श्रीधर कोठावदे आदींनी मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येने हिंदू समाज बांधव उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक बाजीराव पवार व नायब तहसीलदार सचिन मोकासे यांनी निवेदन स्वीकारले. तसेच मोठा बंदोबस्त या दरम्यान तैनात करण्यात आला होता. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.
मित्र हो, आज एक आनंद वाटला. काही का असेना शेजारील बांगलादेशवर जो हिंदूंवर अत्याचार झाला त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आज ही तरुण पिढी जी समोर दिसते ही आंदोलनाची नांदी आहे, ही विद्रोहाची नांदी आहे. आणि याच्यात जे समाधान आज एकट्या या सटाणा शहरातून एवढी ही वाघांची फौज तयार झाली, याच्यात मला खूप मोठं समाधान वाटलं. हा लढा आत्तापासूनचा नाहीये, हा फार वर्षापासूनचा लढा आहे. आणि हे घडत घडत इंडिया इंडोनेशिया पासून तर जेवढे आपले देश होते हे सगळे हिंदुस्थानाचे हिंदुस्थानाचा एक भाग होते. पण अशाच आपल्या हिंदूंना तिथनं पळत पळत शेवटी काश्मीर पर्यंत आले. आणि काही असो, भूतना भविष्य काश्मीरचं जेव्हा तीनशे सत्तर कलम रद्द करण्यात आलं तेव्हा हा हिंदुस्थानाचा झेंडा त्या काश्मीरवर आज फडकत आहे. हे सुद्धा आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. दुसरी एक सांगायचं, आपल्या आया बहिणींची जी आबरू लुटली, जे आपल्या हिंदूंचे जे त्यांनी रक्तपात केले, अक्षरशः व्हिडिओ बघितल्यानंतर माणसांचा आत्मा तळतळतो. अहो, आमच्यासारख्या लोकांचे सुद्धा आज पासष्टी पार करून सुद्धा रक्त सळसळतं, ते ह्या तरुणांचं का सळसळू नये? आणि असाच सळसळत ठेवा. आणि दुसरी एक मला अतिशय चांगली घोषणा इथे ऐकायला मिळाली, डाबर लगाव बाबर भगाव.
भारत माता की.
आणि मित्रांनो, असंच संघटित राहून असाच प्रत्युत्तर देण्याची आपल्याला गरज आहे. जसं पंकज भाऊने सांगितलं, निमी रात्री आवाज आला तरी प्रत्येकाने उठून बाहेर निघालं पाहिजे, आपल्याकडे जे हत्यार असेल ते घेऊन. पण जरपर्यंत तुम्ही शिवाजी जन्माला आला पाहिजे, पण आपल्या शेजारच्या घरात आला पाहिजे, माझ्या घरात नको, ही जोपर्यंत तुम्ही हिंदू भूमिका घेत राहाल तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाने एकच ठाम करा, मी शिवाजी आहे, मी संभाजी आहे, तरच हे बाबर इथं जातील, अन्यथा आपल्याला एकही देश नाही. कुठे आपल्याला हाकलून दिलं, आपण तरी बांगलादेशाच्या हिंदूंना घेऊ शकतो, अमेरिका घेऊ, पण आपल्यावर ज्या वेळेला वेळ येईल त्या वेळेला आपल्याला एकही हिंदू राष्ट्र शेजारी नाही याची आठवण ठेवा आणि आपला देश सुरक्षित ठेवा. असाच लढत राहा. माझं खास करून तरुणांना हे आव्हान आहे आणि अशाच पद्धतीने वागा, एवढंच बोलतो. आणि या सकल हिंदू समाजाचा जय जयकार असो, हा जय जयकार कायम राहिला पाहिजे एवढी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सकल हिंदू.
तर हे कमावलेलं सगळं व्यर्थ होणार आहे आपल्याला, म्हणून आजच्या दिवस तरी सहकार्य करावं. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. सनातन हिंदू धर्म तो
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.